श्री स्वामी समर्थ. आशा करते की तुम्ही सर्व मजेत असणार आहे. मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं आणि आयुष्य हे खूप सुंदर आहे. आणि मी माझ्याबद्दल थोडक्यात सांगते तुम्हाला. 2023मध्ये मी स्वामी सेवेत आली, स्वामी चरित्र सारामृत वाचायला लागली. त्यानंतर 2023च्या शेवटी लास्टच्या महिन्यांमध्ये दत्त जयंतीच्या दिवशीही म्हणजे मी गुरुचरित्राचं पारायण केलं. म्हणजे 2023मध्ये मी स्वामीचरित्र सारामृत वाचायला लागली. 2024मध्ये मी दत्तगुरूंची सेवा करायला लागली, दत्त श्री गुरुचरित्र वाचायला लागली. 2025मध्ये मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत वाचलं आणि आत्ता 2026मध्ये मी अजून एक ग्रंथ आणलेला आहे, शिव महापुराण, हे मी वाचणार आहे. हे शिव महापुराण मी गेल्यावेळी श्रीपाद नरसोबाच्या वाडीला गेलो होतो तेव्हा तिथून येताना सहज तिथं ग्रंथ वगैरे ठेवले होते, पुस्तकं ठेवलेली होती. तर बघता बघता माझ्याकडं महादेवाकडे लक्ष गेलं, महादेवाचा फोटो होता त्याच्यावर छान असं लगेच लक्ष गेलं, तर मला एकदम ते घ्यायची इच्छा झाली, म्हणून शिवमहापुराण त्यावेळी येताना घेऊन आले मी, दर्शन घेऊन येताना. आणि ते काय आल्यावर मला आता वाचायला जमलं नाही, म्हटलं नवीन वर्षातच हे वाचायला सुरुवात केली. म्हणजे बघा, 2023मध्ये मी स्वामीचरित्र सारामृत वाचायला घेतलं, 2024मध्ये गुरुचरित्राचं पारायण करायला लागली, 2025मध्ये माझं श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचून झालं आणि आता 2026मध्ये मी शिवमहापुराण वाचणार आहे. तर असंच मी काही ना काही नवीन वाचतच जाणार आहे, ग्रंथही आणि जी जी पुस्तकं असतात तीही वाचणार आहे. आणि ह्या वर्षी मी ही नवीन वर्षाच्या आदल्या दिवशी 31 डिसेंबरला जाऊन 2 पुस्तकं घेऊन आले माझ्यासाठी ह्या वर्षी वाचायला. गेल्या वर्षी मी कोणती वाचली, हे बकुळा वाचली, सबकॉन्शियस माइंड वाचलं, नवा दिवस नवा नियम वाचलं. ह्यावेळी पण नवा दिवस नवा नियम आणि स्वयं 365, मिराकल मॉर्निंग, परीख ही पुस्तकं ह्यावेळी पण वाचणार आहे ह्या वर्षात. म्हणजे जसं मला टाईम भेटतो तसा मी काढून माझ्या परीने टाईम काढून मी वाचणार आहे ती पुस्तकं. त्यामुळे मला यूट्यूबकडे जास्त लक्ष देता येईना, यूट्यूब व्हिडिओ बनवता येईना, कारण की मला माझ्यासाठीच मी टाईम काढायचा असतो, मला स्वतःसाठी वेळ काढायचा असतो. त्यामध्ये ध्यान, प्राणायाम ह्या गोष्टी सर्व आल्या, वाचन आलं, त्याचबरोबर सेवा आली, त्यामुळे मला वेगळा असा यूट्यूबसाठी वेळ देता येत नाही, त्यामुळे व्हिडिओ टाकायला होत नाही आणि मुलींचाही अभ्यास घ्यायचा असतो, ह्या सर्व गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे यूट्यूबकडे दुर्लक्ष होते. तर माझी इच्छा आहे की मला यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओ टाकायचा आहे, पण तो कसा टाईम काढायचा हे समजत नाही. तर मी आता माझ्यातील मी स्वतःला शोधायला लागले, तर मला माझ्यातील मी सापडली, मला त्यामुळे नवी दिशा मिळाली, मी अजून काय काय शिकायला लागली. तर माझी इच्छा अशी आहे की <clears throat> ज्या महिलांना म्हणजे बाहेर म्हणजे माझ्यातील मी शोधायला अशा काही महिला असतात त्या खूप चिडचिड होत असते, त्यांची नकारात्मक विचार जास्त येत असतात, खूप स्वतःला त्रास करून घेतात, अशा काही महिला असतात. त्यामध्ये मी पण एक होती. आधी खूप स्वतःला त्रास करून घ्यायची, तर मी त्यातनं कशी बाहेर पडली आणि माझ्यातील मी कशी शोधली आणि माझ्या आयुष्याला मी नवी दिशा कशी दिली, ही जर्नीसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचीच आहे. पण मग मी म्हटलं यूट्यूबवर व्हिडिओही टाकायला होत नाही, तर मग मलाही माझ्यातली मी कशी शोधायला मी कशी प्रयत्न केला, त्यातनं मी कशी स्वतःला सापडली, तेच तर आपण ज्या महिला आहेत त्यांना खरंच स्वतःमध्ये बदल करायचा आहे, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही किंवा योग्य दिशा समजत नाही, आपण कुणाकडं व्यक्त व्हा का कसं आपण स्वतःला बाहेर काढू, ह्याबद्दल मी विचार केला आहे की आठवड्यातून एक दिवस आपण लाईव्ह यावं आणि महिलांना, अशा ज्या महिला आहेत त्यांना खरंच स्वतःमध्ये बदल करायचा आहे तर त्यांना तो एक आठवड्याचा असा एखादा टास्क घ्यावा किंवा 2-3 दिवसांनी परत लाईव्ह येऊन त्यांना विचारावं की त्यांनी तो टास्क केला आहे का, करून त्यांना कसं वाटलं आहे, ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करा. म्हणजे मी मला बाहेर पाडताना कोणत्या गोष्टी केल्या त्याच तुमच्यासोबत सांगणार आहे आणि त्यातनं तुम्हाला नक्कीच माझ्यातील मी सापडणार आहे, कारण मला माझ्यातली मी सापडले तसं तुम्हालाही तुमच्यातली मी सापडणार. म्हणून मी विचार करते की लाईव्ह घ्यायचा अर्धा तास, 1:30 ते 2 वाजेपर्यंत अर्धा तास लाईव्ह घ्यायचा आणि एका महिलांशी जे लाईव्ह आहे त्यांच्याशी म्हणजे स्वतःतली मी शोधण्यासाठी मदत करायची, असं माझं एक विचार आहे. तर तुम्हा महिलांना खरंच माझ्यातील मी शोधून नवी दिशा द्यायची असेल आपल्याला स्वतःला, तर मला कमेंट करा, हो ताई, हो म्हणून मी माझ्यातील मी शोधायला तयार आहे, मलाही माझ्यातील मी शोधायचे, मलाही माझ्यातली मी शोधून नवी दिशा द्यायची माझ्या आयुष्याला, तर मला कमेंट करा हो म्हणून मी तयार आहे. मग आपण तसं एक दिवस ठरवून लाईव्ह घेऊया. आणि तुम्ही जर आलात लाईव्ह आणि जर तुम्हाला मी जे सांगितले ते पटलं आणि तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात वेगळ्या दृष्टिकोनाने तुम्ही तुमचं आयुष्य बघू शकता आणि हॅप्पी राहू शकता, आनंदी राहू शकता. कितीही प्रॉब्लेम आले तर त्या प्रॉब्लेमला कसं फेस करायचं, काय खरंच तो एवढा इम्पॉर्टंट आहे का प्रॉब्लेम, ह्या गोष्टीवर तुम्ही नक्की विचार करणार आणि स्वतःला त्रास करून घेणार नाही. आणि स्वतःची त्रास न करून घेतल्यामुळे तुमचं शरीरही चांगलं राहणार आहे. माहिती आहे का, आपण महिलांना व्यक्त होत नाही, सतत स्वतःला त्रास करायचा, स्वतःवर चिडचिड व्हायची, दुसऱ्यांवर चिडचिड करायची आणि आपला भावना कोंडून ठेवल्यामुळे ना आपल्याला आजार उद्भवतात. आणि हे आजार जास्त करून पोटाचे, पायाचे असे असतात, कारण ते आतल्या आत आपण म्हणजे घुटमटत असतो, त्यामुळे हे सर्व होतं. तर त्यासाठीच मी महिलांनी त्यांचं आरोग्यही चांगलं राहावं आणि त्यांच्यातली मीही त्यांना मिळावी ह्यासाठी प्रयत्न करते. कारण मी माझ्यातली मी शोधले तर तुम्हीही तुमच्यातली मी शोधा आणि नवी दिशा द्या आयुष्याला, असं माझं एक ध्येय आहे की मी सर्व करू शकते तर ती व्यक्तीही तिच्यातलं मी पण शोधू शकते आणि स्वतःला वेगळ्या दिशेकडं ती पाऊल टाकू शकते. म्हणजे ती तिचं आयुष्य आनंदात, सुखात, व्यवस्थित जगू शकते. तर आपलं आपलं फक्त घर, संसार, मुलं बाळ, नवरा ह्या गोष्टीतच आपण अडकून पडतो. अडका नाही असं नाही, ती आपली जबाबदारी आहे, तीही आपल्याला व्यवस्थित पार करता आली पाहिजे. पण त्या जबाबदारीबरोबर आपलं शरीर, आपली स्वप्न हीही महत्त्वाची आहेत आणि तीही स्वप्न आपली पूर्ण करण्यासाठी आपण कसा वेळ काढायचा, आपण काय करायचं, या सर्व गोष्टी मी ह्या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पण एकाच दिवशी नाही सांगणार आहे, रोज तुम्हाला थोडं थोडं सांगणार आहे, रोज एक एक टास्क देणार आहे. त्यामधनं तुम्हाला तुमची मी शोधायला मदत होणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचं वाटचाल चालू ठेवणार आहे. जर तुम्ही अशा महिला असेल तर तुम्हाला खरंच स्वतःमधली मी शोधायची असेल तर नक्की कमेंट करा, आपण लाईव्ह येऊ आणि एक आठवड्यातनं एक दिवस किंवा 2 दिवस लाईव्ह येऊन तुम्हाला टास्क दिला असेल ते तुम्ही कंप्लीट करा, कमेंट करा. नंतर आपण पुन्हा त्या लाईव्ह आल्यावर दुसऱ्या दिवशी त्या गोष्टीवर चर्चा करू, तुमचे अनुभव शेअर करा. असं आपण एक जर्नी स्टार्ट करूया असं माझी इच्छा आहे ह्या वर्षात, नवीन वर्षात. तर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा, कारण तुमचंही मत खूप महत्त्वाचं आहे. मी तर माझी जर्नी स्टार्ट केली आहे, पण माझं यूट्यूबकडे पण दुर्लक्ष होऊ नये किंवा मी जे ज्ञान घेते ते बाकीच्या महिलांनाही मिळू दे, त्यामुळे ही थोडी धडपड आहे. मग मला बाकीचे व्हिडिओ टाकायला नाही जमत तर कमीत कमी लाईव्ह येऊन मी तर अशा प्रकारे महिलांना मदत करेल असं माझी एक इच्छा आहे. तर तुम्ही सांगा कसं करायचं ते कमेंट करून, मग त्यानुसार आपण लाईव्ह घेऊ आणि आपल्या माझ्यातील मीला शोधायचा प्रयत्न करून माझ्यातल्या मीला शोधून नवी दिशा देऊया. कारण विचारांची ओळख जीवनाची दिशा. तुम्ही तुमचे विचार ओळखले ना तर तुम्ही तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देऊ शकता, हे त्यामागचं कारण आहे. तर महिलांनो, स्वतःला त्रास करून घेऊ नका, आजार उद्भवून घेऊ नका, व्यक्त व्हा, मोकळे व्हा आणि तुम्हाला जर खरंच बदलायचं असेल तर नक्की कमेंट करा. आतासाठी श्री स्वामी समर्थ.